माझे नाव कविता किशोर डोंगरे. आम्ही सर्व सुदामा रेसिडेन्सी येथील रहिवासी नम्र निवेदन करतो की आम्ही सर्व अनेक वर्षापासून या कॉलनीत रहिवास करीत असून गेल्या 2 ते 3 वर्षापासून आमच्या कॉलनी परिसरामध्ये अवैध उद्योगधंदेदारांनी अतिक्रमण करीत त्यांच्या उद्योगधंद्यांच्या वाहनांच्या त्रासामुळे व यांनी यांच्या सोयीप्रमाणे कॉलनीतील मुख्य काँक्रिटीकरण केलेल्या रस्त्यावर माती मुरूम टाकून आमच्या लेआउटनुसार मंजूर झालेली गटार बुजून तिच्यावर अतिक्रमण करीत रहदारीच्या रस्त्याची दुरावस्था केली आहे. यामुळे मुख्य रस्त्यावर चिखल झाल्यामुळे अपघात होत असून शाळकरी मुले, महिला व वयोवृद्ध व्यक्तींना तारेची कसरत करावी लागत आहे व यांच्या उद्योगधंद्यांपासून केमिकलयुक्त निघणारे सांडपाणी, टाकाऊ पाणी परिसरात घाण, दुर्गंध व रोगराया पसरत आरोग्याचा धोका निर्माण झाला आहे. तसेच श्वसनाचे आजार देखील उद्भवत आहेत. या उद्योगधंदेधारकांनी अवैध पद्धतीने केलेले वृक्षतोड केलेली लाकडे व गौण खजिनांचा साठा आमच्या कॉलनीत टाकल्यामुळे घाण वास येत असून यामुळे वयोवृद्ध व बालकांना श्वसनाचे त्रास होत आहे व या उद्योगधंद्यांच्या वाहनांच्या रात्री बेरात्री वावरण्याच्या वर्दळामुळे नागरिकांची झोपमोड होत असून तसेच ट्रक, ट्रॅक्टर, मोटरसायकली, पाण्याचे टँकर, जीप व रात्रभर वावरणाऱ्या वाहनांमुळे आम्हा सर्वांना त्रास होत आहे. खरे तर या उद्योगधंद्यावाल्यांनी मुख्य रस्त्याच्या दिशेकडे आपले उद्योगधंदे स्थापन न करता उलट्या दिशेने अर्थात पाठीमागे ज्या ठिकाणी कॉलनी आहे व लोक राहतात या दिशेने स्थापन करण्याचे कारण काय, याची देखील चौकशी गरजेचे आहे.
नमस्कार, मी अश्वंती भगवान चौधरी सुदामा कॉलनीतून बोलते. आम्हाला इथे गटारींचा त्रास होतो आहे, डेअरीचा त्रास होतो आहे आणि मुलं आजारी पडतात, सगळ्यांनाच त्रास होतो आहे. म्हणून मला आम्ही 7 वर्षापासून इथे त्रास 7 वर्षापासूनच आहे. त्यांची जशी डेअरी झाली आहे तसा त्रास आहे आम्हाला. गटारींचा त्रास होतोय, गटारी काढायला सुद्धा कोणी येत नाही.
किशोर डोंगरे. इथं कॉलनीत सगळे आमचे लहान लहान मुलंच खेळतात. इथे हे लाकडं सगळे साचलेले आहेत. त्या लाकडांचा देखील आम्हाला खूप त्रास होतोय. त्या लाकडांमधनं कधी साप, उंदीरं सगळ्या काही निघत असतात आणि आमचे लहान लहान मुलं खेळतात. कदाचित एखाद्या वेळेस काही कमी जास्त घटना झाली तर त्यावर आम्ही काय करावे? आम्ही भरपूर लोकांशी भेटलो, सगळ्यांना आम्ही सांगितलं. आम्हाला खूप त्रास आहे. रोडाचा देखील आम्हाला खूप त्रास आहे. आमचे लहान लहान मुलं स्कूलमध्ये जातात येतात, आम्हाला त्यांना घेऊन जायला कुठली प्रकारची सोय नाही आहे. गटारीचा देखील खूप त्रास होतोय, खूप वास येतोय, आमचे मुलं आजारी पडतायत.
नाव बाळे, सुदामा कॉलनीची रहिवासी असून आम्हाला येत्या काही वर्षामध्ये खूपच नालीचा आणि रस्त्याचा त्रास होत आहे. कधी कधी तर रस्त्यावर एवढा चिखल साचला जातो की आम्ही अक्षरशः त्या रस्त्यावर पडून जातो गाडी चालवताना. आणि त्याचबरोबर आताची सध्याची स्थिती पाहता मागच्या बाजूला नालीचं पाणी इतकं जमलं आहे की आम्हाला साधं दरवाजासुद्धा उघडायला कसं तरी होतं आहे आणि डास तर खूपच झालेली. तर प्लीज माझी रिक्वेस्ट आहे की प्रशासनाने याची दखल घ्यावी आणि काही योग्य तो मार्ग नालीचं पण आणि डेअरीचं पण दोघं मिक्स आहे, त्यामुळे खूपच हो.
त्यांचा त्रास आहे आम्हाला. आता वास येतो, किडे घरात येतात, लाकडांचा त्रास आहे. आणि मंदिराजवळ ओपन प्लेस आहे, तिथं एकदम गवत, तिथं पाणी साचून जातं, ते पाणी आमच्या घरांमध्ये येतं.
सुनील पाटील. आम्हाला मुलांना शाळेत घेऊन जायला खूप त्रास होतो. इतकं पाणी साचलेलं राहतं की स्कूलच्या गाडीवाले सुद्धा गाडी आतमध्ये टाकायला नाकारतात अक्षरशः, डेअरीमुळे आणि त्या हॉस्पिटलमुळे. आणि त्या हॉस्पिटलच्या जिथे बांधलेलं आहे ना, त्याने सगळं पाणी इकडे कॉलनीमध्ये काढलेलं आहे, जसं सगळा उतार आहे तिथे खूपच.
पावसाचं पूर्ण त्यांचं पाणी इकडे येतं.
आणि पावसाचं पूर्ण पाणी जसं पूर्ण नदी झाल्यासारखं होऊन जातं तिथे डायरेक्ट. अक्षरशः आम्हाला चालता येत नाही. मुलांना आम्ही अक्षरशः कड्यावर घेऊन चालतो आणि घेतल्या पण जात नाही. मुलं पण खाली उतरायला तयार नाही होत. खूप त्रास होतो आम्हाला त्या डेअरीमुळे पण आणि त्या हॉस्पिटलच्या कचऱ्यामुळे पण आणि त्याच्या पाण्यामुळे पण. हो, आम्ही ग्रामपंचायतमध्ये पण तक्रार केलेली आहे, तहसील कार्यालयमध्ये बी केलेली आहे आणि SI साहेबांना पण दिलेली. नाही, अजूनपर्यंत नाही झालेली. ते सगळे आलेले होते इथे पण. आंदोलन करून किंवा उपोषण करू आम्ही.